नमस्कार. आपण पैसे कसे मिळवायचे, मिळालेली संपत्ती कशी स्थिर ठेवायची या संबंधीमध्ये आपण जे काही व्हिडिओ पाहतो आहे, तर हे व्हिडिओ बनवताना अनेक SMS किंवा तुमच्या कमेंट्स येतात. पण एक कमेंट जी आहे ना, त्यांनी मला थोडंसं असं वाटलं की आपण अजून व्हिडिओ बनवायला पाहिजे किंवा ह्या विषयावर आपण काम केलं पाहिजे. ती कमेंट काय आहे ते आपण अगोदर पाहूया. त्यांचं म्हणणं असं आहे की सर, तुमचे पैशाविषयीचे व्हिडिओ पाहिले, खूप छान वाटलं. आमच्या परिस्थितीमुळे आम्हाला तर असं वाटत होतं की जीव द्यावा, पण तुमचा व्हिडिओ पाहून विचार बदलला. आमच्याकडे खूप पैसे होते पण सर्व गेले, आता कर्ज पण झालंय. काही उपाय अजून असेल तर सांगाल का? आम्ही करू, आता आम्हाला पॉझिटिव्ह वाटतं आहे. आणि ही कमेंट वाचल्यानंतर मला देखील थोडंसं असं हलायला झालं, तुम्हाला देखील वाईट वाटलं असेलच. असे अनेक व्यक्ती आहेत की ज्यांना असं वाटतं जो पैसा आपल्याकडे आहे तो पैसा आपल्याकडे राहणार नाही आहे, टिकणार नाही आहे किंवा आपलं इन्कम वाढणार नाही आहे, ही भीती सतत मनामध्ये असते. तर आपल्याकडे जे पैसे येतात, जो पगार येतो किंवा आपल्या व्यवसायातून जे आपल्याला उत्पन्न होतं, हे आपल्याकडे स्थिर राहावं, त्याचबरोबर आपल्याकडे जी संपत्ती आहे ती संपत्ती वाढावी आणि अशा प्रकारे त्याचा ऱ्हास होऊ नये, त्यासाठी आपण दोन उपाय पाहणार आहोत. मी काही वर्षांपूर्वी एंजल नंबर शिकलेलो होतो आणि त्या एंजल नंबरचा वापर करून मी माझ्या जीवनामध्ये बऱ्याचशा गोष्टी सेट केल्या. तर हे एंजल नंबर काम करतात का असं जर मला कोणी पर्सनली विचारलं तर मी हो म्हणून सांगतो. आणि त्यापैकीच काही एंजल नंबर जे मी स्वतः यूज केले, ज्याचा मी अनुभव घेतला किंवा इतरांकडून मी जे ऐकले ते तुमच्यापर्यंत सांगण्याचा, पोहोचवण्याचा मी प्रयत्न नक्की करणार आहे. अनेकांचे कमेंट्स असे देखील आहेत की एंजल नंबरबद्दलचे व्हिडिओ तुम्ही बनवा म्हणून, तर जेवढं शक्य आहे तेवढे व्हिडिओ बनवण्याचा प्रयत्न आपण करूया. पण मी स्वतः एंजल नंबर शिकवत नाही किंवा मी एंजल नंबर कोणालाही देत नाही. आपल्याकडे जो पैसा आहे, जी लक्ष्मी आहे ती स्थिर राहावी यासाठी आपल्याला दोन उपाय करायचे आहेत. पहिला उपाय त्यातला असा करायचा आहे की आपल्याला असं एक ग्रीन कलरचं मार्कर घ्यायचं आहे आणि ह्या मार्करने आपल्या डाव्या हातावरती इथे 708 अशा प्रकारे आपल्याला लिहायचं आहे. आणि नेहमी ज्या ज्या वेळी तुम्हाला शक्य आहे त्या त्या वेळेला तुम्ही मंत्र म्हणायचा आहे आणि तो मंत्र आहे ओम श्रीम नमः, ओम श्रीम नमः, ओम श्रीम नमः. तुम्ही पैसे देताना, पैसे घेताना मनातल्या मनामध्ये हा मंत्र बोला किंवा 708 हा आकडा बोला तुम्ही. यामुळे होईल असं की तुमच्याकडे जो काही पैसा येणार आहे तो स्थिर राहणार आहे. तुम्ही एखाद्या वेळेस खर्च जो पैसा करता तो पैसा तुमच्याकडे परत परत येणार आहे आणि तुमची संपत्ती जी आहे ती वाढणार आहे. यासाठी सर्वात महत्त्वाची गोष्ट आहे की आपल्याकडे पैसा जो येतो त्या पैशाचा आदर करणं, त्याच्याबद्दल देवाला, ह्या विश्वाला ग्रॅटिट्यूड म्हणजे कृतज्ञता व्यक्त करणं हे देखील तितकंच महत्त्वाचं आहे. आणि हा एंजल नंबर आपल्याला पैशाविषयीची कृतज्ञता युनिवर्सकडे व्यक्त करण्याची ताकद देतो आणि त्यासाठी हा एंजल नंबर अतिशय महत्त्वाचा आहे. आणि त्याचबरोबर हा मंत्र जो आहे हा मंत्र आपल्याकडे असणाऱ्या लक्ष्मीला स्थिर करतो. ओम श्रीम नमः एवढाच फक्त मंत्र म्हणायचा आहे. एक सांगतो की आपल्या आयुष्यामध्ये पैसा येतो जातो, परिस्थिती अशी जी काही उद्भवते आणि त्याच्यामुळे असं वाटतं की आपल्या जीवाचं बरं वाईट करावं असं वाटू शकतं, पण असं अजिबात करू नका. कारण की हा देह, हे शरीर आपल्याला जे मिळालेलं आहे, हे जीवन आपल्याला मिळालेलं आहे, हे खरंच देवाचं गिफ्ट आहे आणि त्याचं कदर करणं हे आपल्या हातामध्ये आहे. हा मेसेज पाहून मला देखील थोडंसं असं वाईट वाटलं, भरून आलं, किंवा मला आत्ताही बोलताना तुम्हाला जाणवत असेल की मला असं वाटतं की असं नको व्हायला कोणाच्या बाबतीमध्ये. तर जेव्हा आपल्याकडे पैसा येतो तो पैसा टिकवणं देखील तितकंच महत्त्वाचं आहे. पैशाविषयी अनेक मिसकन्सेप्शन लोकांचे आहेत, अनेक गैरसमज आहे, ते सर्व गैरसमज आपण दूर करण्याचा प्रयत्न तर करूयाच, पण त्याचबरोबर हे जे काही सोपे सोपे उपाय आहे जे आपण करू शकतो आणि याला एकही रुपयाचा खर्च येत नाही, हे उपाय आपण करून बघूया, नक्की 100% फरक पडणार आहे. त्याचबरोबर दिनांक 15 जुलै ते 19 जुलै सप्तचक्राचा ऑनलाईन लाईव्ह कोर्स आहे. अजूनपर्यंत तुम्ही जर रजिस्ट्रेशन केलं नसेल तर करून ठेवा, कारण की हा कोर्स परत 2 महिन्यांनी होणार आहे आणि सप्तचक्राच्या माध्यमातून आपल्याला आपलं व्यक्तिमत्व जे आहे ते खूप छान प्रकारे डेव्हलप करता येतं. त्याचबरोबर हा व्हिडिओ जो आहे तो अधिकाधिक शेअर करा, चॅनलला अजून सबस्क्राईब करण्याचं करून ठेवा, बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे हा पुढचा प्रत्येक व्हिडिओ तुम्हाला सर्वात अगोदर पाहता येईल. आणि त्याचबरोबर तुमच्या सर्वांना भरपूर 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 पैसा मिळू दे, तर हा पैसा टिकू दे, सन्मार्गाने पैसा कमवा आणि मिळालेला पैसा जो आहे तो एन्जॉय करा, चांगल्या अर्थाने एन्जॉय करा, हेच फक्त सांगेल. आणि असा कोणताही वाईट विचार मनामध्ये येऊ नका देऊ. धन्यवाद.